दिग्पाल लांजेकर, ज्यांनी की छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत आपल्यापर्यंत पोहोचवले, ते म्हणजे त्यांचे माध्यम जे होते ते म्हणजे की सिनेमा, ते म्हणजे की मूवीज, ते म्हणजे की चित्रपट. त्यांनी शिवराज अष्टक नावाचे एक आपण म्हणायला गेलं तर लेगसी एक सिरीज जी आहे चालू केलेली आहे चित्रपटांची, ज्यामध्ये ते 8 चित्रपट रिलीज करणार आहेत आणि त्या माध्यमातील त्यांचे 5 चित्रपट जे आहेत ते जवळपास रिलीज झालेले आहे व बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स मराठी प्रेक्षकांनी देखील त्या चित्रपटांना दिलेला आहे. तर हे दिग्दर्शक ज्यांनी की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे ते केलेलं आहे, तर तेच दिग्दर्शक आता एक नवीन मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस घेऊन येत आहेत, ज्याचं की नाव आहे शिवरायांचा छावा. हा चित्रपट शिवराज अष्टकामधील नाही, परंतु छत्रपती संभाजी महाराजांवरती हा चित्रपट जो आहे तयार करण्यात येत आहे. जेवढा आदर आपल्या मनात छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आहे तेवढाच आदर आपल्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांविषयी देखील आहे. परंतु पाहायला जर गेलं तर छत्रपती संभाजी महाराजांवरती तेवढे काही चित्रपट आतापर्यंत आले नव्हते, परंतु आता नवीन चित्रपट जो आहे वेगवेगळे त्यांच्या आपण म्हणता येईल की चरित्रावरती किंवा त्यांच्या आयुष्यावरती जे आहे ते येणार आहेत. तर आता हा चित्रपट जो आहे शिवरायांचा छावा, हा चित्रपट खूप दिवसापूर्वी या चित्रपटाची अनाऊन्समेंट झाली होती. खूप जणांना वाटले होते की हा चित्रपटामध्ये लीड भूमिका म्हणजे की छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जी आहे कोण साकारेल व कोण नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगेल की छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जी आहे कोण साकारत आहे. हा नक्कीच माझा अंदाज असेल, कारण की ॲक्युरेट इन्फॉर्मेशन आणखी चित्रपटाच्या टीमकडून देखील सांगण्यात आली नाही. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर शिवरायांचा छावा या चित्रपटाच्या टीमने सुरुवातीला एक पोस्टर शेअर केले होते, ज्यामध्ये की छत्रपती संभाजी महाराज आणि एक आपण पाहायला जर गेलं तर सिंह एकमेकाच्या एकमेकाच्या समोर असे उभा होते. म्हणजे त्यावेळेस जो आहे मेन ॲक्टर जे आहेत, जे की छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणार आहेत, ते तेवढे रिव्हील करण्यात आले नव्हते. परंतु त्यानंतर त्यांनी काही दिवसांनी दुसरे पोस्टर जे आहे ते रिलीज केले, ज्यामध्ये की आपण पाहायला जर गेलं तर छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणारे जे ॲक्टर आहेत ते समोर उभे आहेत आणि त्यांच्या मागे सिंह उभा आहे. अगोदरच्या पोस्टरमध्ये वाघ उभा होता, परंतु आता या पोस्टरमध्ये जे आहे त्यांच्यासमोर सिंह उभा दिसत आहे. परंतु पोस्टर रिलीज करूनही खूप जणांना शंका आली की हा ॲक्टर जो आहे छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जो साकारत आहे तो कोण आहे म्हणून, कारण की पोस्टरमध्ये देखील तेवढं काही रिलीज केलं नाही, चित्रपटाच्या टीमकडूनही तेवढं काही सांगण्यात आलं नाही. तर मी आता हे जे डाटा काढत आहे ते जे दिग्पाल लांजेकर आहेत त्यांच्या इंस्टाग्राम हँडलवरती जे त्यांनी वेगवेगळ्या ॲक्टरला मेन्शन मारलेले आहेत त्यावरतूनच सांगत आहे. हेच कन्फर्म ॲक्टर असतील असं मी म्हणत नाही, वेगवेगळे ॲक्टर दुसरे असू शकतात. तर आता यामध्ये पहिले जे ॲक्टर सांगायला गेलं तर पहिले ॲक्टर आहेत अभिजित श्वेतचंद्रा. अभिजित श्वेतचंद्रा देखील या चित्रपटाच्या एका कास्टमध्ये असू शकतात. ते देखील छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जी आहे ते साकारू शकतात असे मला वाटते. नक्कीच दुसरेही ॲक्टर कोणी असू शकतात. पण एका माझ्या सबस्क्रायबर देखील म्हटले की विशाल निकम देखील या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जी आहे ते साकारू शकतात.
आता हे तर झाले की हे दोन ॲक्टर. तर आता हे सोडूनही आपण जर दुसरे ॲक्टर बघायला गेलं तर आणखी देखील अमित देशमुख नावाचे एक ॲक्टर आहेत, जे देखील छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जी आहे ते साकारू शकतात. मला तरी वाटतं की हे जे नाव आहेत यांची थोडीफार शंका कमीच आहे, म्हणजे हे साकारतील याचे चान्सेस कमीच आहेत. मला एक वाटतं म्हणजे की अभिजित श्वेतचंद्रा एक तर छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारतील किंवा एक तिसरे ॲक्टर जे म्हणजे की भूषण एक आहेत, जे की या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जी आहे ते साकारू शकतात. नक्कीच त्यांनी देखील त्यांच्या इंस्टाग्राम हँडलवरती हे पोस्ट जे आहेत शेअर केलेले आहेत. त्यामुळे चान्सेस वाढतात की ते नक्कीच या चित्रपटाचा भाग तर असणार आहेत. एक तर ते छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारतील किंवा एक तर ते असतील या चित्रपटाच्या कास्ट अँड क्रूमध्ये, म्हणजे की ते आजूबाजूला दुसरे कोणतेही आणखी खूप सारे कॅरेक्टर्स आहेत ते देखील ते साकारू शकतील. हे 2-3 कॅरेक्टर्स सोडूनही आणखी एखादा मेन, मी असं कन्फर्म सांगत नाही, परंतु आणखी एक दुसरा मेन लीड ॲक्टरही असू शकतो जो की छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारू शकतो. परंतु सध्या तरी चान्सेस दिसत आहेत की भूषण शिवात्रे जे आहेत छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका देखील साकारू शकतात. तर हे 2-3 ॲक्टर आहेत जे की नक्कीच मला वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारतील म्हणून. तुम्ही देखील, तुम्हाला असं कोणता ॲक्टर वाटतो जे की छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जी आहे ते साकारेल शिवरायांचा छावा या चित्रपटामध्ये? कारण की चित्रपटाची रिलीज डेट आता जवळजवळ येत आहे. नक्कीच चित्रपटाचे मेकर्स, चित्रपटाचे डायरेक्टर रिव्हील करतील कोण छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जी आहे ते साकारत आहे. तर नक्की तुम्ही जे आहे मित्रांनो तुमचे मत देखील कमेंट सेक्शनमध्ये मांडा की तुम्हाला काय वाटतं, कोणता ॲक्टर छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका जी आहे ते साकारेल. नक्कीच मी माझे मत मांडलेले आहे. 2-4 ॲक्टर्स मला वाटतं की छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारतील. आणखी वेगवेगळे ॲक्टर्स आहेत खूप जण, मला वाटतं की वैभव तत्ववादी देखील असू शकतात किंवा आणखी दुसरेही कोणी ॲक्टर असू शकतात की जी की ही भूमिका जी आहे ते साकारतील व त्याला एक चांगला न्याय देतील. तर नक्की तुम्ही तुमचे मत जे आहे कमेंट सेक्शनमध्ये मांडा, तुम्हाला काय वाटतं, कोणता ॲक्टर साकारेल व कोणती नाही. आणि यासारखे जर व्हिडिओ बघायचे असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.